शुक्रवार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजताच्या सुमारास ट्रक क्रमांक सी जी शून्य सात सी पी एक एक पाच हा ट्रक छत्तीसगड रायपूरवरून मुंबईकडे जात असताना लोकेशन क्रमांक एकशे एकोणसत्तर मुंबई कॉरिडॉरवर सदर ट्रक चालकाला झोपेची डुलकी आल्यामुळे अपघात झाला व ट्रक हा डिवायडरवर आदळला. त्यामध्ये दोन जण गंभीर जखमी झालेत. पेशंटचे नाव प्रशांत साई, वयवर्ष पस्तीस, मेहक गौरी, वयवर्ष एकोणवीस, राहणार रायपूर, छत्तीसगड असून अपघाताची माहिती मिळताच लोकेशन एकशे आठ समृद्धी महामार्ग पायलट विधाता चव्हाण व डॉक्टर गणेश हे तात्काळ घटनास्थळी जाऊन जखमी रुग्णांना karanja उपजिल्हा रुग्णालय येथे आणले. येथील वैद्यकीय अधिकारी यांनी प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी अमरावती येथे रेफर केले. त्यावेळी समृद्धी महामार्गावरील महाराष्ट्र सुरक्षा रक्षक समृद्धी अग्निशामक दल टीम गणेश चव्हाण, विलास खानंदे वाहन चालक, अर्जेश राठोड फायरमॅन, सुमित गोदे व karanja हायवे पोलीस व ग्रामीण पोलीस karanja हे घटनास्थळी हजर होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता karanja येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.